रत्नागिरी शहरातील दोन मुख्य रस्त्यांचं सध्या काँक्रिटीकरणाचं काम सुरू आहे. त्यामुळे दोन्ही मुख्य रस्त्यावरून एका बाजूने दुहेरी वाहतूक सुरू आहे. त्यात संध्याकाळी नेहमी प्रचंड वर्दळ असते आणि अशावेळी ट्रॅफिक पोलीस शोधायचं कुठे हा प्रश्न सगळ्यांनाच पडलेला असतो. अशा वेळेला चालायचं कसं हे पादचाऱ्यांना समजत नाही आणि गाडी चालवायची कशी हे चालकांना समजत नाही. याच गर्दीच्या आणि वर्दळीच्या रस्त्यावरून मारुती मंदिरहून प्रचंड वेगानं एक इलेक्ट्रिक कार आली. चालकाचं गाडीवरील नियंत्रण सुटलं आणि त्याने वाटेत असलेल्या चार दुचाकींना धडक देत अपघात केला. हा अपघात इतका भीषण होता की कारने पोलला धडक दिल्यानंतर गाडी संपूर्ण उलट्या दिशेनं फिरली. एअरबॅग बाहेर आली आणि कारचं एक चाक निखळून ते बाहेर आलं. जखमींना रुग्णालयात दाखल करण्यात आलंय. अपघाताची ही घटना गुरुवारी आठ फेब्रुवारी रोजी सायंकाळी साडेसहा वाजण्याच्या सुमारास घडली. बांधकाम व्यावसायिक दर्शन जैन आपल्या ताब्यातील टाटा कंपनीची इलेक्ट्रिक कार एम एच शून्य आठ एक्स पासष्ट पन्नास घेऊन भरधाव वेगानं मारुती मंदिरहून अभ्युदयनगर नाचण्याच्या दिशेने जात होते. त्यावेळेला पॉवर हाऊसजवळ कारवरील त्यांचा ताबा सुटल्यामुळे कारनं प्रथम दुचाकीला धडक दिली. त्यानंतर भाजी व्यावसायिक आणि त्या ठिकाणी उभ्या असलेल्या आणखी एका दुचाकीला धडक देत विजेच्या खांबाला त्यांची कार धडकली. कार इतक्या वेगात होती की रस्त्यावरच ती कार गोल फिरून नव्यानं सुरू असलेल्या रस्त्याच्या कामाजवळ धडकली. यात कारच्या पुढील डाव्या बाजूचं चाकही तुटून पडलं. अशावेळी आणखी दोन दुचाकींना या कारची धडक बसली. यात चार जणांना दुखापत झाली असून त्यांना खाजगी रुग्णालयात उपचारासाठी दाखल करण्यात आले, तर कार चालकालाही किरकोळ दुखापत झाली. या अपघाताची माहिती मिळताच शहर पोलीस निरीक्षक महेश तोरसकर आपल्या टीमसह घटनास्थळी दाखल झाले. या अपघातामुळे नाचणे रोडवर काही वेळ ट्रॅफिक जाम झालं होतं. ते वाहतूक पोलिसांनी सुरळीत केलं. कार क्रेननं उचलून रस्त्यावरून बाजूला करण्यात आली. अपघातानंतर नाचणे रस्ता वाहतुकीसाठी काही तास बंद करण्यात आला होता. नाचणे आणि त्यापुढील जाणारी वाहनं पॉवर हाऊस इथून शिवाजीनगर I T I मार्गे वळवण्यात आली होती. यामुळे सुद्धा वाहनचालकांची मोठी गैरसोय झाली. सायंकाळी उशिरापर्यंत या अपघाताची नोंद शहर पोलीस ठाण्यात करण्याची कार्यवाही सुरू होती. प्रहार डिजिटलसाठी प्रशांत हर्चेकर यांच्यासह अनघा निकम मगदूम, रत्नागिरी.